खास मिलने को आए तुमको हम. हाँ, अपने को जो है तो विखे साहब को जिता के लाने का है. विखे साहब की निशानी है एक नंबर का कमल का फूल. हमको 100% मतदान करने का है. साहब आपले वास्ते, आपण साहब के वास्ते. हाँ?
हर चीजों की सुरक्षा उन्होंने अपने को दे ली करके अपने को भी सब कुछ मतदान करने का.
साहब आपले आपको सब सुविधा जो है तो साहब की वजह से मिलती और मुस्लिम समाज को जो है तो पूरी तरह से सिक्योरिटी साहब की तरफ से मिलती. वो हिसाब से आता मतदान फक्त साहेबालाच करायचं, कारण आपल्याला सगळ्या सुविधा साहेबामुळे मिळतात. रस्ते झाले, पाणीचं काम झालं, लाईटचं काम झालं, फक्त साहेबालाच मतदान करायचं, दुसरं कोणालाच करायचं नाही. हा.
विशेषतः लक्ष देऊन, डोळ्यात तेल घालून साहेबांना 1 लाख ते 1.5 लाख मतदान कसं घडेल याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत. और
आज दिन तक ऐसा नेता मैंने पूरे महाराष्ट्र में देखा नहीं, क्योंकि जो सब समाज को लेके चलता है कि यहाँ कभी भी जातिवाद का कुछ वो आया तो वो लोग निपटने के लिए तैयार रहते.
और आखिरी दम तक हम नामदार साहब के साथ में रहेंगे और उनका ही प्रचार करेंगे.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा तुम आगे बढ़ो.
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले.
हो, रस्ते, वीज आणि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके, ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके. सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे.
हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे, दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार. हो, प्रेरक तुम्ही युवा पिढीचे, दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार. कार्य तेज हे लखलखणारे सूर्या सम चमके, कार्य तेज हे लखलखणारे सूर्या सम चमके. सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता, लोकनेता राधा
अरे सच्चा लोकनेता राधाकृष्ण विखे.
शिर्डी ग्रामस्थांचे आणि आमचे उमेदवार नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे आभार मानतो की कालपासून 10, 11, 12, 13 या 4 वार्डाचा प्रचार शुभारंभ कालच झालेला आहे आणि कालपासून सर्व मुस्लिम समाजाचे जे कार्यकर्ते ते पूर्णपणे ताकदीने प्रचाराला लागले आहे. त्यांचा उद्देश फक्त एकच आहे की नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना 1.5 लाखाच्या मतदानाने भरपूर लीड देऊन निवडून आणायचं एवढाच उद्देश आहे. त्याच्यामुळं कालपासून सगळे प्रचाराला लागलेले आहे. कोणी आपल्या कारोबार धंद्यामध्ये कोणी जात नाही आणि सगळे लोक जे आहे सध्या नामदार साहेबाच्या प्रचारात पूर्णपणे गुंतलेले आहे. कोणी बाहेर जायचा सुद्धा प्रयत्न करत नाही. फक्त उद्देश हाच आहे का नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे आमचे सर्वात श्रेष्ठ नेते आणि सर्वांना समानतेने वागणूक देणारे आणि समाजाला पूर्णप्रमाणे साथ देणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यासारखे विखे फॅमिलीतलं व्यक्तिमत्व आजपर्यंत आम्ही कुठेही पाहिलेलं नाही. आणि सर्व समाजाला साथ देऊन त्यांचे जे विकासाचे कामं चालू आहे, त्या विकासाच्या कामामध्ये मुस्लिम समाजाला त्यांनी भरपूर मोठा वाटा दिलेला आहे. इथं आल्यानंतर मुस्लिम समाजासाठी कोणत्याही गोष्टीची कमी त्यांनी हे केलेली नाही. हे फक्त शिर्डीपुरतं मर्यादित नाही, हे जे आहे ते राहता तालुका, नगर जिल्हा इथं पूर्णपणे विखे साहेबांचे आणि डॉक्टर सुजयदादा विखे साहेबांचे मोठे आणि मोलाचे सहकार्य आणि मोठमोठे काम आहे. त्यांनी प्रत्येक वेळेस ज्या गोष्टी घडणार नाही, मुलांच्या शिक्षणासाठी सर्व प्रयत्न केले. काही मुलांना मोफत शिक्षण वगैरे दिलेलं आहे आणि जे पेशंट वगैरे हॉस्पिटलच्या गोष्टीने कधी परेशान राहतात, त्यांना काही अडचणी येतात, त्यांना सुद्धा डॉक्टर सुजय विखे पाटील हे आपल्याकडून मदत करून पूर्णपणे त्यांना समाधान होईल अशा गोष्टी करून देतात. शिक्षणाच्या बाबतीत बी ते काही मागं पुढं राहत नाही. शिर्डीत पाहिलं तर शिर्डीमध्ये उर्दू शाळेसाठी त्यांचे मोठे योगाचे मार्गदर्शन लाभलेले आहे आणि अनमोल त्यांचे असे आमच्यावर त्यांनी खूप प्रेम केलेलं आहे आणि शिक्षणासाठी मुलांसाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे. आमच्या उर्दू शाळेला ग्रँट मिळवून देण्यापासून शिर्डीला वर्ग खोल्या बांधून देणे आणि शिक्षकांचे पूर्ण पगार ग्रँटचे चालू करणे आणि मुस्लिम समाजासाठी ईदगामध्ये जे ब्लॉक वगैरे बसून देणे, मुस्लिमच्या जे नमाज पडण्यासाठी त्यांचे जनाजेचे नामाचे शेड बांधून देणे, या सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहे. आणि त्यासाठी त्यांनी लोकांचे पाय सुद्धा कब्रस्तानमध्ये भरू नये म्हणून रस्त्यासाठी बी त्यांनी कॉन्क्रिटीकरणाला मंजुरी दिलेली आहे. लाईटचा प्रश्न येऊ नये, ईदच्या वेळेस कधी कधी लाईट जात असती, त्यामुळे त्यांनी आम्हाला जनरेटर सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि काय त्यांच्या बाबतीत जेवढं बोललं तेवढं कमीच आहे. बाकीचे जे उमेदवार आहे ते फक्त सांगायला आहे आणि जे लोक बोलतात का पिपाडा कसे, तर पिपाडाचं फक्त तोंड गोड आणि बाकीच्या गोष्टी समोर बोलत नाही मी. और साहेबाचं जे आहे ते काम बोलतं. साहेबांसारखं कुणीही काम करू शकत नाही विकासाच्या बाबतीत. सर्व समाजाला घेऊन चालणारं व्यक्तिमत्व म्हणजे नामदार विखे साहेब. हम सब विखे साहब के साथ में है और आज जुमा का दिन है, इसके लिए सब साथी नामदार साहब के वास्ते यहाँ पर प्रचार में जुड़े हुए हैं और आखिरी दम तक हम नामदार साहब के साथ में रहेंगे और उनका ही प्रचार करेंगे.
और नामदार साहब एक ऐसे व्यक्तिमत्व व्यक्ति है, हर समाज को साथ में लेके चलते और मुस्लिम समाज के भी बहुत से उन्होंने काम किए। कम से कम 30 साल से मैं आज उनकी बहुत तारीफ करता हूँ, क्योंकि नामदार साहब एक ऐसे है कि सब समाज को लेके चलते चलते, लेकिन काम के बारे में, विकास काम के बारे में भी उनका आगे हाथ रहता है। आज दिन तक ऐसा नेता मैंने पूरे महाराष्ट्र में देखा नहीं, क्योंकि जो सब समाज को लेके चलता है कि यहाँ कभी भी जातिवाद का कुछ वो आया तो वो लोग निपटने के लिए तैयार रहते। ऐसा कुछ भी काम रहे समाज के तो नामदार साहब आगे बढ़कर करते। और भी अभी हमारे जी बिलाल भाई ने तो सब बता दिए, तो यहाँ से आगे भी हम नामदार साहब को सब मुस्लिम समाज है ना, उनके पीछे रहने वाला है, इसमें कोई शक नहीं। तो मैं आप सब मुसलमान से गुजारिश करता हूँ कि ये आज का जो दिन जुम्मा का है, आने वाले जुम्मा के दिन भी हम इससे डबल टिबल रैली निकालेंगे।
आज आम्ही जुम्माची नमाज नंतर सर्व मुस्लिम बांधव एकजुटीने सगळं प्रचार करत आहोत आणि प्रत्येक घरात जाऊन प्रत्येकाला समजून सांगत आहोत, कारण नामदार साहेबांनी सर्व शिर्डीसाठी, मुस्लिमासाठी विशेष लक्ष देऊन कामं केलेली आहेत. आज त्यांची उपकाराची परतफेड म्हणून आम्ही घर घर जाऊन प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला समजून सांगून नामदारांचे विकासाचे जे जे कामं झालेले आहेत ते त्यांना समजून सांगून मतदान का करावं हे सगळं समजून सांगून आम्ही प्रत्येकाने, वरिष्ठांनी, आम्ही ज्येष्ठ नेत्यांनी संपूर्ण घर घर जाऊन एक 6 टीमा बनवल्या आहेत. प्रत्येक गल्लीत जाऊन ते प्रत्येकाला समजून सांगणार, विकासाची कामे समजून सांगणार, त्यांनी काढलेलं पुस्तक आहे त्याची संपूर्ण माहिती देऊन कशा प्रकारे त्यांनी शिर्डीचा विकास केला, पुढे कसा करणार आहेत, हे भवितव्यात ते कसे आपल्याशी वागणार आहेत हे सर्व आम्ही समजून सांगणार आहोत आणि त्यांच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही हे 100% सत्य आहे. आम्ही आता सर्वजण पुढील उरलेले दिवस जे काही असतील 10, 11, 12 दिवस पूर्णपणे आमचा समाज आणि सर्व समाजाला घेऊन आम्ही सर्व एकत्रित प्रचार करून विशेषतः लक्ष देऊन डोळ्यात तेल घालून साहेबांना 1 लाख ते 1.5 लाख मतदान कसं घडेल याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत. और सगळ्या बांधवांना विनंती आहे की लक्षपूर्वक सर्वांनी घरोघरी जाऊन पूर्णपणे काम करून लक्ष देऊन नामदारांना मतधिक्य कसं मिळेल याकडे आपल्याला लक्ष देऊन काम करायचे आहे.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम.
दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.